साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोनिया नगरातील घरफोडी विजापूर नाका पोलिसांनी उघडकीस आणून या प्रकरणी लिमयेवाडी येथील दोघांना अटक करून त्यांच्याकडून 38,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. अमोल नागनाथ गायकवाड वय 28, लक्ष्मण अशोक गायकवाड वय 23 अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. विजापूर रोडवरील सोनिया नगरामध्ये राहणारे शरणकुमार इरण्णा कनकी यांचे घर फोडून चोरट्यांनी चोरी केली होती. याबाबत विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील संशयित हे विजापूर नाका चौकात फिरत असल्याचे विजापूर नाका पोलिसांना समजल्यानंतर पोलिसांनी त्या ठिकाणी येऊन अमोल गायकवाड यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता चोरीच्या गुन्ह्यातील मोबाईल त्याच्याकडे मिळून आला. त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याचा साथीदार लक्ष्मण गायकवाड याच्या मदतीने त्याने कणकी यांच्या घरातील घरफोडी केल्याचे कबुली केल्याने विजापूर नाका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती विजापूर नाका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उदयसिंह पाटील यांनी दिली.
सोनियानगर भीमज्योत तरुण मंडळाजवळ विजापूर रोड येथे शरणकुमार कनकी यांच्या घरी रात्री चोरी झालेली होती. सदरच्या चोरीमध्ये त्यांचा LCD TV, mobile तसेच काही तांब्याची भांडे, मिक्सर अशा वस्तू चोरीस गेलेल्या होत्या. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास पथकाचं काम सुरू होतं. तसेच आमचे पोलीस आयुक्त श्री शिंदे सर, पोलीस उपायुक्त परिमंडळ डॉक्टर कडूकर मॅडम, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग 2 डॉक्टर टिपरे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः DB staff, आमचे पोलीस निरीक्षक गुन्हे श्री अजय जगताप हे असा तपास आम्ही करत असता तपास पथकाला आमच्या काय बातमी मिळाली की सदरचा आरोपी हा या ठिकाणी फिरत आहे विजापूर रोड येथे, म्हणून त्यास ताब्यात घेतले असता ताब्यामध्ये त्याच्या मोबाईल मिळाला. सदर मोबाईलबाबत आम्ही खात्री केली असता सदर मोबाईल हा आमच्याकडे दाखल गुन्ह्यातील असल्याचे आमच्याकडे निष्पन्न झाले. त्याबाबत सदर आरोपी नामे अमोल नागनाथ गायकवाड, राहणार लिंबेवाडे, सोलापूर यास आम्ही ताब्यात घेतलं आणि ताब्यात घेऊन त्याच्याकडे आम्ही सविस्तर तपास केला असता सदरचा गुन्हा त्याने केल्याचं कबूल केलं आणि सदरचा गुन्हा हा त्याचा साथीदार लक्ष्मण अशोक गायकवाड, राहणार झोपडपट्टी नंबर 2, विजापूर रोड, सोलापूर हे असल्याचं सांगितल्यानंतर आम्ही त्या दोन्ही आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून चोरीस गेलेला सर्व मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. अशा प्रकारे तपास पथकाची अत्यंत उत्कृष्ट कामगिरी झालेली आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त अंकुश शिंदे, पोलीस उपायुक्त वैशाली कडूकर, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रीती टिपरे, पोलीस निरीक्षक उदयसिंह पाटील, पोलीस निरीक्षक अजय जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार कोलाड, सहाय्यक फौजदार संजय मोरे, पोलीस हवालदार शावरसिद्ध नरोटे, राजकुमार तोडनुरे, श्रीरंग खांडेकर, पोलीस नाईक प्रकाश निकम, अयाज बागलकोटे, शिवानंद भीमदे, इम्रान जमादार, आतिश पाटील, अनिल गवसाने, विशाल बोराळे, लखन माळी आदींनी केली आहे.